Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
शंभर गुणिले नागरिकांचा मागास प्रवर्गाची जो टक्केवारी आहे तो सत्तावीस टक्के आहे. त्यामुळे हा एक आपले आजच्या आरक्षण निश्चितीच्या कार्यक्रमानुसार सोडतीमध्ये जे आरक्षण निश्चित झालेले आहे ते आरक्षण गणनिहाय मी एक वाचून दाखवतो. एकशे पस्तीस मिरजगाव खुल्या प्रवर्गाच्या स्त्रीकरिता आरक्षित आहे. एकशे छत्तीस कोंबडी अनुसूचित जाती स्त्रीकरिता आरक्षित झालेली आहे. एकशे सदतीस टाकळी खंडेश्वरी खुल्या प्रवर्गाच्या स्त्रीकरिता आरक्षित झालेली आहे. एकशे अडतीस चापडगाव खुल्या प्रवर्गाच्या व्यक्तीकरिता, एकशे एक्केचाळीस कोरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रीकरिता आरक्षित झालेली आहे. एकशे बेचाळीस चिलवडी खुल्या प्रवर्गाच्या स्त्रीकरिता आरक्षित झालेली आहे. एकशे त्रेचाळीस राशीन खुल्या प्रवर्गाची व्यक्ती आणि एकशे चव्वेचाळीस भांबोरा खुल्या प्रवर्गाच्या व्यक्तीकरिता आपण निश्चित केलेली आहे. अशा पद्धतीने एकूण कर्जत तालुक्यामधून दहा गणांची आरक्षण आणि खुल्या प्रवर्गाची आणि नागरिकांचं मागास प्रवर्गाचे आरक्षण, अनुसूचित जातीची प्रवर्गाचे आरक्षण आपल्यासमोर सर्वांच्या समोर माननीय निरीक्षण अधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती Hemant Hema Bale मॅडमच्या उपस्थितीमध्ये आपण आज आरक्षण सोडत पूर्ण केलेले. सर्व उपस्थितांचा मी आभार व्यक्त करून आजचा सभा संपल्याची माननीय मॅडमच्या अनुमतीने जाहीर करत आहे. मग आरक्षण करायला सांगितलं. आता दोन हजार सतराचा जो निवडणूक आहे दोन हजार सतराची, त्यावेळी कोंबडी गट हे अनुसूचित जमाती व्यक्तीकरिता आरक्षित होतो. मागास प्रवर्गासाठी जागा आरक्षित करतो.
आणि निवडणूक आयोगाने असं सूचना दिलेली आहे की नागरिकांचा मागास प्रवर्गाची जागा आरक्षित करत असताना सत्तावीस टक्केपेक्षा जास्त जागा आरक्षित होऊ नये. म्हणजे एकूण सदस्य संख्या आहे दहा भागिले शंभर गुणिले दो सत्तावीस केल्यानंतर सूत्र येतो दोन पॉईंट सात. म्हणजे तुम्ही आता इथं म्हणाल की दोन पॉईंट सात आहे, म्हणजे जागा पूर्णांकाकडे जायचं म्हटलं तर तीन यायला पाहिजे. तसं नाही, कारण आयोगाचं सुप्रीम कोर्टाचंही स्पष्ट निर्देश आहेत की सत्तावीस टक्क्याच्या वर जाता कामा नये. म्हणजे इथं सत्त तीन दिलं ते तीस टक्के होणार, म्हणून आपण या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी दोनच जागा आरक्षित करतो. हा, म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल, अनुसूचित जातीसाठी एक जागा आरक्षित झालेली आहे आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी दोन जागा आरक्षित झालेल्या आहेत. एकूण आरक्षित झालेली जागा तीन, उर्वरित जे सात जागा आहेत ती सर्वसाधारण म्हणजे खुल्या प्रवर्गातील जागा सात जागा असणार. सगळ्यांना क्लिअर झालं? अनुसूचित जमातीसाठी शून्य आले, अनुसूचित जातीसाठी एक जागा, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी दोन, एकूण जागा आहेत दहा, दहा पैकी तीन जागा आरक्षित झाल्या, एक एस सी आणि दोन ओबीसी ला, उर्वरित सात जागा हे खुल्या प्रवर्गासाठी शिल्लक झाल्या. आता आपण एकूण दहा जागा आहेत, आपल्याला वर्गवारीनुसार आणि खुल्या प्रवर्गानुसार आपल्याला एकूण महिला जो आरक्षण करायचे पन्नास टक्के आरक्षण करायचे. जागा किती यायला पाहिजे? पाच महिलांसाठी आला पाहिजे, पाच त्या त्या प्रवर्गातील इतर खुल्या प्रवर्गासाठी आला पाहिजे. आता एस सी ची आपण जो आरक्षण ठेवायचा जो वार्ड आपला गण आहे, पंचायत समिती गण, त्याचं सूत्र असं आहे, आपल्याला तालुक्यामध्ये एकूण गणनिहाय गणनिहाय अनुसूचित जातीची लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आपल्याला क्रम लावायचे. गणनिहाय उतरत्या क्रमाने लावल्यानंतर जे सर्वात जास्त अनुसूचित जाती लोकसंख्या असलेली गण असेल ते गण त्या प्रवर्गासाठी आरक्षित होईल. थोडंसं मागं सरका, तिथं आपण एक तक्ता लावलाय बघा, तुम्ही पण थोडंसं इकडं सरकलं तर बरं होईल, हा त्यांना दिसू दे. आता बघा, आपण अनुसूचित जातीच्या लोकसंख्या उतरत्या क्रमाने लावलेल्या आहे. आता उतरत्या क्रमाने लावल्यानंतर एकशे छत्तीस कोंबडी चार हजार तीनशे पासष्ट इतके त्या गणामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. त्याच्यानंतर एकशे एकोणचाळीस दुर्गाव तीन हजार आठशे बारा, एकशे त्रेचाळीस राशीन तीन हजार सातशे नव्याण्णव, एकशे सदतीस टाकळी खंडेश्वरी तीन हजार सातशे अठरा, एकशे चाळीस कुळधरण तीन हजार दोनशे एकोणसाठ, एकशे एक्केचाळीस कोरेगाव दोन हजार आठशे एकोणसाठ, एकशे पस्तीस मिरजगाव दोन हजार सातशे सात, एकशे चव्वेचाळीस आरक्षित झाल्याची मी घोषित करत आहे. ओके, आता दहा मधून एकशे छत्तीस कोंबडी गट हे बाजूला झालं. आपल्याला आता उर्वरित नऊ गणामधून दोन ओबीसीला जागा आरक्षित करायची आहे. ती दोन जागा आरक्षित करण्यासाठी आपल्याला नऊ गणामधून पारदर्शक भरणीमध्ये चिठ्ठ्या टाकल्या जाईल. समान आकाराची चिठ्ठ्या असतील. त्यामध्ये एक कोंबडी बाजूला काढा, त्यांना दाखवा.
माझ्याकडे द्या, तुम्ही दाखवा.
एक कोंबडी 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 बाजूला काढायला दाखवा.
रावसाहेब.
आरक्षित झालेले.
अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यामुळे ती बाजूला ठेवतो आपण इकडं. आता उर्वरित नऊ जे गण आहेत ते समान आकाराची घडी करून टाकलं जाते.
दाखवा तुम्ही, वाचून दाखवा.
दाखवा, वाचा,
एकशे पस्तीस मिरजगाव,
फोल्ड फोल्ड करा आणि आत टाका. समान आकाराची घडी करा.
एकशे सदतीस टाकळी खंडेश्वरी,
सगळे ओबीसी.
एकशे अडतीस चापडगाव, एकशे एकोणचाळीस दुर्गाव, एकशे चाळीस कुळधरण, एकशे एक्केचाळीस कोरेगाव, एकशे बेचाळीस चिलवडी, एकशे त्रेचाळीस राशीन. आणि एकशे चौवेचाळीस भांबोरा,
एकूण नऊ चिठ्ठ्या आपण त्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि तुमच्या समोर पारदर्शक भरणीमध्ये समान आकाराची नऊ चिठ्ठ्या करून पूर्ण भरणी हलवला जाईल, मिक्स केला जाईल. सरळ मिसळ सरळ मिसळ केल्यानंतर तिथले जे शालेय विद्यार्थी आहेत, एक जण पुढे या, तुझं नाव सांग. एक जण एक जण तू पुढे ये.
एकाने
हा, तुझं नाव सांग आणि शाळेचं नाव सांग आणि इयत्ता सांग.
गावात
सत्यजित अंबरीशी माने, महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय, कर्जत, इयत्ता चौथी.
इयत्ता चौथी. आता त्यामधील पूर्ण परत बरणी सरळ मिसळ केलं जाईल. परत त्याच्यानंतर परत एक चिठ्ठी काढेल, परत एकदा सरळ मिसळ करा. एक चिठ्ठी काढ, बरणी बंद करा. हा, थोडस साईडला करा. आता
एकशे एक्केचाळीस कोरेगाव.
हा दुसरं चिठ्ठी काढ. अडतीस चापडगाव आणि एकशे एक्केचाळीस कोरेगाव हे नागरिकांचं मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाले. आता उर्वरित जे सात चिठ्ठे आहेत ते खुल्या प्रवर्गासाठी असतील, ती वाचून दाखवा. नाही नाही, असू दे, असू दे, एकदा आपण क्लिअर क्लिअरली घेऊन टाकू.
एकशे सदोतीस टाकळी खंडेश्वरी
ओपन.
ओपन. एकशे पस्तीस मिरजगाव आहे आहे. एकशे चौवेचाळीस भांबोरा. एकशे त्रेचाळीस राशीन. एकशे बेचाळीस चिलवडी.
या सात चिठ्ठ्या आता सर्वसाधारण प्रवर्गासाठी वाचल्या आपण.
प्रवर्गासाठी आरक्षण झाले. आता आपण तिन्ही प्रवर्गाची आरक्षण निश्चित झालं गणनीय आहे. आता महिलासाठी आपल्याला पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षित आपल्याला करायचे आहे. त्यासाठी आपण महिलांसाठीचा जो करिता सरळ पद्धतीने आरक्षण पडणार, त्यामुळे इथं सोडत काढायचा विषय येत नाही, म्हणून तिथं आमच्या लोकांनी अगोदरच ते लिहून ठेवलेली आहे. पण आता तो ॲक्च्युली तो तुम्हाला कळ कळण्यासाठी ही सगळी गोष्टी वाचून मग मी माननीय नियंत्रण अधिकारी यांच्या संमतीने कोंबडी गण एकशे छत्तीस कोंबडी गण अनुसूचित जाती स्त्रीकरिता आरक्षित झाल्याचे मी घोषित करत आहे. आता एक जागा अनुसूचित जाती स्त्रीकरिता आरक्षित झालं.
आलं लक्षात तुमच्या सगळ्या?